नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr. Siddharth भगवान जाधव, इतिहास विभाग प्रमुख, श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय, यवतमाळ. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत मेजर आणि मायनर या संदर्भात. सेमिस्टर चौथ्याला आल्यानंतर मेजरचे 2 आणि मायनरचे 2 पेपर अभ्यासाला आहेत. विद्यार्थी मित्रांनो, विद्यापीठाच्या वेबसाईटवर जे आपल्या इतिहास विषयाचं सेमिस्टरचं सिलेबस जे दिलेलं आहे, या सेमिस्टरच्या सिलेबसमध्ये ज्या प्रकारे पेपरची मांडणी केलेली आहे त्यानुसार DSC 5 मराठ्यांचा इतिहास इसवी सन 1600 ते इसवी सन 1707 आणि DSC 6 महाराष्ट्राच्या सामाजिक चळवळींचा इतिहास. बघा, हे सविस्तर याची माहिती दिलेली आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक चळवळीचा इतिहास इसवी सन 1848 ते 1960, तसेच मायनर DSC 2 मध्ययुगीन भारत व संस्कृती इसवी सन 1206 ते इसवी सन 1756, त्याचबरोबर मायनर इलेक्टिव्ह 5A ह्याकरिता अमेरिकेचा इतिहास इसवी सन 1776 ते इसवी सन 1965 किंवा मायनर इलेक्टिव्ह 5B रशियाचा इतिहास इसवी सन 1900 ते 2000 हा अभ्यासक्रम आपल्या अभ्यासाला आहे. मित्रांनो, या सविस्तर अभ्यासक्रमावर आधारित एक एक व्हिडिओ मी आपल्या YouTube चॅनलला अपलोड करणार आहे, त्यामुळे याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्याचबरोबर मित्रांनो, एक बाब लक्षात घ्या की साधारणपणे मायनर 5च्या संदर्भात ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस जागतिक घडामोडीचा जर आपण विचार केला तर अमेरिका ही सगळ्यात मोठी महासत्ता म्हणून पुढे आहे. आणि म्हणून अमेरिकेची जडणघडण कशी झाली, अमेरिकेची क्रांती कशी झाली, अमेरिकेमध्ये कोणकोणते राष्ट्रप्रमुख होऊन गेलेले, राष्ट्राध्यक्ष होऊन गेलेले, अगदी जॉर्ज वॉशिंग्टन पासून तर डोनाल्ड ट्रम्प या सगळ्या बाबींचा जर का आपला अभ्यास असला तर निश्चितपणे आपल्याला चालू घडामोडी समजणं अधिक सोपं होतं. म्हणून माझा तुम्हाला आग्रह असा राहील की तुम्ही अमेरिकेचा इतिहास हा पेपर तुमच्या मायनर 2 मध्ये सिलेक्ट करावा, जेणेकरून आपणास अमेरिका सारख्या देशाची माहिती मिळेल. मित्रांनो, एक बाब लक्षात घ्या, चौथ्या सेमेस्टरला तुम्ही प्रवेश घेतल्यानंतर कोणकोणत्या पेपरला किती किती क्रेडिट आहेत हे समजून घेणं फार महत्वाचं आहे आणि या अनुषंगाने आपण त्याची माहिती पाहू. बघा, मेजर DSC 5 मराठ्यांचा इतिहास हा जो आपला पेपर आहे याला 4 क्रेडिट आहे. या 4 क्रेडिटवर 60 मार्काचा पेपर होणार आहे आणि ह्या पेपरची परीक्षा विद्यापीठ घेणार आहे. त्याचबरोबर मेजर DSC 6 महाराष्ट्रातील सामाजिक चळवळींचा इतिहास 1848 ते 1960 याला क्रेडिट 5 आहेत आणि 60 मार्काचा पेपर आहे. त्यानंतर मेजर DSC IKS 2 मध्ययुगीन भारतातील नाणी किंवा नाणकशास्त्र याला 1 क्रेडिट आहे आणि याला एकूण गुण 25 हे आहे. त्याचबरोबर मायनर DSC मध्ययुगीन भारत व संस्कृती इसवी सन 1206 ते इसवी सन 1756, याला देखील 4 क्रेडिट आणि 60 गुण आहेत. त्याचबरोबर minor elective 5A History of America 1756 ते 1960, याला क्रेडिट 4 आणि गुण 60 आहेत. तुम्ही दुसरा पेपर देखील घेऊ शकता, म्हणजे minor elective 5B History of Russia, यामध्ये 1900 ते 2000 या दरम्यानचा इतिहास तुम्हाला अभ्यासायचा आहे. त्याचबरोबर याला 4 क्रेडिट आहे आणि याची देखील परीक्षा विद्यापीठ घेणार आहे आणि याला एकूण गुण 60 आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे एकंदरीत चौथ्या सेमिस्टरचे क्रेडिट आणि गुणतालिका आहे. त्यामुळे विषय निवडताना आणि अभ्यासक्रमाला सामोरे जात असताना या बाबी समजून घेणे फार महत्वाचे आहे असे मला वाटते. आणि अशाच प्रकारच्या ऐतिहासिक व्हिडिओ करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आज आपण इथे थांबतोय. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.